युनिट 3ने आंध्र प्रदेशची एक गँग बस्ट केलेली आहे. याच्यामध्ये जे लोक बँकेतनं बाहेर येतात किंवा व्यापाऱ्यांकडनं APMC मार्केटमधनं जे पैसे घेऊन बाहेर निघतात, अशा लोकांच्या पुन्हा गाडीची काच फोडणे किंवा हातातनं बॅग त्यांची चोरणे अशा प्रकारचे गुन्हे हे लोक करत होते. यामध्ये सुद्धा त्यांची बाईक, रोख रक्कम आणि मोबाईल फोन असा साधारणतः आपण मुद्देमाल जप्त करून 8 गुन्हे उघडकीस आणलेले आहे. ही भरतपूर आणि राजस्थानच्या, मी भरतपूर राजस्थान आणि आंध्र प्रदेशच्या गँगबद्दल बोललो. यानंतर सेंट्रल युनिटने एक तिसरी गँग पकडलेली आहे, ती उत्तर प्रदेशची गँग आहे. हे लोक फक्त मोबाईल शॉपी फोडण्याचं काम करतात रात्रीचे. न्हावाशेवा पोलीस स्टेशन या ठिकाणी 31 मोबाईल जे आहेत ते 18 तारखेला दुकान फोडून चोरी गेले होते. टेक्निकल अनालिसिसच्या आधारे धारावीतनं आपण 3 आरोपींना ताब्यात घेतलं. यामध्ये 21 मोबाईलसुद्धा जप्त केलेले आहे. एक आरोपी वॉन्टेड आहे. याच्यापूर्वी यांच्यावरती 4 गुन्हे दाखल आहेत. ते चारही गुन्हे जे आहेत ते मोबाईल शॉपीचे आहेत. या पद्धतीने मॅक्सिमम जे प्रॉपर्टी ऑफेन्सेस आहे नवी मुंबई परिसरात घडणारे, याचं डिटेक्शन आणि त्यातनं होणारं प्रिव्हेन्शनचं जे काम आहे ते नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात सुरू झालेलं आहे.